आरोग्यम् धनसंपदा या कार्यक्रमात उन्हाळ्यात होणारे त्वचा विकार आणि उपचार या विषयावरील माहितीचा भाग तिसरा. तज्ज्ञ डॉक्टर राकेश झोपे.
श्रोते हो, नमस्कार. या उष्णतेमुळे आपल्या शरीरातील पाण्याचे प्रमाण हे कमी होऊ लागते आणि त्याचा परिणाम म्हणून लघवीचे प्रमाण कमी होणं, लघवीची जळजळ होणं, लघवी ही अतिपिवळी किंवा क्वचित वेळा रक्तरंगाचीही होताना ती दिसत असते. यासोबतच मूत्रामध्ये जंतुसंसर्ग होऊन थंडी ताप येऊ शकतो, कारण पाणी कमी झाल्याने शरीरातील ॲसिडिक नेचर जे असते ते वाढत असते व पचनानंतर किडनी फिल्ट्रेशनमध्ये जर डायल्युशन कमी असेल तर किडनी ते संपूर्ण मूत्रमार्गाच्या आतील भागातील लेअर जो असतो त्याच्यामध्ये इन्फेक्शन होऊन ही सर्व लक्षणे आपल्याला दिसायला लागतात. स्पेशली हा त्रास जो असतो तो स्त्रियांमध्ये जास्त प्रमाणात आपल्याला दिसत असतो. तसेच उन्हाळ्यामध्ये जनरली मुतखड्यांचा त्राससुद्धा जास्त होताना दिसतो. त्याचेही कारण हेच आहे की ॲसिडिक नेचर वगैरे जास्त प्रमाणात वाढणं. व बऱ्याचदा रुग्णांमध्ये असे दिसते की ज्यांना हा त्रास पूर्वी होऊन गेला आहे अशांना पुनश्च तो त्रास उद्भवण्याची शक्यता खूप जास्त असते. उन्हाळा असो किंवा कोणताही ऋतू असो, लघवीचा वेग या स्त्रिया ज्या असतात त्या जास्त रोखून ठेवतात. लघवी रोखून ठेवल्याने तेथे जीवाणूंना जमा होण्याचीही संधी मिळत असते व तेथे इन्फेक्शनचा धोका हा वारंवार उद्भवण्याचाही धोका असतो. साहजिक आहे, महिला घरकामात किंवा ऑफिस कामामध्ये खूप बिझी असतात. तसेच बऱ्याच महिला लज्जेच्या कारणाने सुद्धा दुर्लक्ष करू शकतात. महिलांना मूत्रमार्गाचे विकार, UTI म्हणजेच युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन होण्याची शक्यता ही 60% असते. पुरुषांमध्ये फक्त 13% असते. आणि असे केल्याने इन्फेक्शनच नाही तर कित्येक वेळा प्रत्येक गंभीर आजार आपल्याला होऊ शकतात, हे लक्षात घ्यावे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भरपूर पाणी प्यावं. आपल्या शरीराच्या पेशी आणि रक्त तसेच मांस यात 90% हे पाणी असतं. विचार करण्यासाठी, मेंदूला हालचाल करण्यासाठी तसेच हातपायांना हालचाल करण्यासाठी किंवा ताजेतवाने राहण्यासाठी आपल्या शरीराला पाणी व क्षारांचं योग्य प्रमाण हे आवश्यक असतं. तसेच वातावरणातील उष्णतेमुळे पाणी व क्षाराचे प्रमाणही कमी होत असते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये एक एक तासांनी एक ग्लास पाणी पित राहणं कधीही चांगलं आहे. रोज सकाळी व दुपारच्या वेळेत सफरचंद, कलिंगड, द्राक्षे, आंबा किंवा आवळ्यापासून बनविलेले पदार्थ हे खावेत. यानेसुद्धा शरीरातील पाण्याचा व क्षारांचा हा समतोल राखला जातो. तसेच तुम्ही कोकम सरबत, कैरीचे पन्हे ताक, लस्सी किंवा फळांचा ज्यूस हेही तितकेच फायदेशीर असू शकतात. गरम पदार्थ, मसालेदार पदार्थ तसेच तिखट पदार्थ हे टाळावेत. शीतपेये किंवा हवाबंद पदार्थ जी असतात तीसुद्धा टाळावीत. ज्या व्यक्तींना डायबिटीस असेल वा BP असेल अशा व्यक्तींनी उपाशीपोटी घराबाहेर पडू नयेत किंवा उन्हामध्ये गेल्यास वारंवार पाणी पित राहणं हा एक खूप चांगला उपचार ठरू शकतो. उन्हातून आल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नये, थोडे विश्रांती घ्या, त्याच्यानंतर हळूहळू पाणी प्यावे. तर हे उपाय केले तर मला असं वाटतं की आपण मूत्रमार्गाला आपण काही प्रमाणात आपण आळा आपण घालू शकतो. नमस्कार.
आरोग्यम् धनसंपदा या कार्यक्रमात उन्हाळ्यात होणारे त्वचा विकार आणि उपचार या विषयावरील माहितीचा भाग तिसरा आपण ऐकलात. तज्ज्ञ डॉक्टर राकेश झोपे. कार्यक्रमाचे सादरकर्ते नरेंद्रकुमार ठाकूर. ही निर्मिती होती AKASHVANI JALGAON केंद्राची. आरोग्यम् धनसंपदा या कार्यक्रमात उन्हाळ्यात होणारे त्वचा.